राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो आता ए साक्षी थांब. मित्रांनो आता दिवाळीच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे निवांत हे बघा पाहतोय. आज सकाळी आत्ता 11:30 वाजलेत. पलीकडे साईडला चाललो आपण, ट्रेन येते म्हणून. हे बघा पार्थवी आणि स्टेशन, केडगाव स्टेशन. साक्षी थांब ना. मित्रांनो आम्ही इथून वरती गेलो, इकडे दादरवरती इथपर्यंत, आणि माघारी आलोय. इथे बसलोय निवांत. आता ट्रेन यायला भरपूर वेळ आहे. आता इथं दिसत नाही स्क्रीनवरती, पलीकडे साईडला दिसत होतं. हे बघा मोबाईलमध्ये दिसत नाही ते स्क्रीन खरं. स्टेशनला बसलोय आपलं. मित्रांनो हे बघा घरी येऊन आता जेवाय बसलोय आम्ही सगळे. हे पार्थवी बघा ताट उचल काय उचल चाललंय इथं. मागाशी तुम्ही बघितलं स्टेशनला कसं इथं तिला तर धिंगाणा.
हे नाव चिकन दिलंय वाटून चिकनचं काढलंय आणि ते गोळ्या सोडायचं असल्या
मित्रांनो हे बघा पार्थवी काय करते. वहिनी झाडत होत्या तरी, आणि तर बघा इथं पाहिजे. हे बघा तिला झाडायचंय हा बाईला. ए पोरी इकडे बघ. ए पार्थो, ए श्वांग्या. आत्ता आलोय मम्मीला मार्केटमध्ये घेऊन. हे बघा थोडं सामान खरेदी करायचं दिवाळीचं. तिथून घरी येताना बघा हा मला दादा भेटला. त्यांनी मस्त मध्ये रांगोळी बनवली होती, त्यातमध्ये म्हणजे चित्र केलं होतं रांगोळीच्या साह्याने. मित्रांनो आत्ता बघा मी गॅलरीत बसलोय. काल पण बघा इथंच बसलो होतो. पार्थवी आज मम्मीसोबत फटाकडे उडवते. हे लहान मुलांचे फटाकडे असतात ना बघा, हे हप्तेभर ते वाजवते, टाकते ना खेळते बघा.
नाही नाही, तिथं पिल्लूला फटाके वाजवते. हो हो हो.
पार्थवी इकडे बघ बाळा, बघू कशी उडवती.
हा हा हा, वाजवा.
मित्रांनो आत्ता जेवाय बसले बघा,
गाडी गाडी घरीच आहे घरी.
बटाट्याची भाजी भात, अर्ध जेवण झालंय. लक्षात आले ब्लॉग बनवला नाही म्हणून आता ब्लॉग बनवतोय. ते पण पार्थवीमुळे कळलं, ते पार्थवीची गंमत सांगता सांगता. चला जेवून घेतो. मित्रांनो आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री. हे बघा हे कार्टून मध्ये मध्ये डिस्टर्ब करते.
धन्यवाद. शिवरात्री.